स्टेटस आणि लोकल जे ग्रुप आहेत त्याच्यावरती शेअर करतो आणि लगेच एक मिनिटाच्या आत परत येतो. धन्यवाद. शेअर करा तोपर्यंत सगळे. सदरील लाईव्हची लिंक स्थानिक व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा व्हॉट्सअप स्टेटस असेल किंवा इतर जे पर्याय आहेत, टेलिग्राम असेल किंवा ईमेल असेल किंवा फेसबुक असेल, तुमचं इंस्टाग्राम असेल, जिथं कुठे तुम्ही शेअर केलं असेल त्यानंतर आपण चर्चा परत चालू ठेवत आहोत. सर्वांचे परत एकदा सदरील लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत. ग्राम स्वराज्य म्हणजे स्वयंपूर्ण गावखेडी, संपत्ती समृद्धी म्हणजेच शाश्वत उत्पन्नाचे स्रोत तयार करायचे का? ज्यांचा होकार असेल त्यांनी यसने आणि नकार असेल त्यांनी नो नोने मत नोंदवायचं आहे. कमेंट करता येतात का तुम्हाला? परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आजचं लाईव्ह थोडंसं माझ्या अंदाजाने सव्वा दहा वाजून गेल्यानंतर सुरू करण्याचं कारण असेल की उगाव तालुका करमाळा जिल्हा सोलापूर म्हणजेच उजनीचं धरण क्षेत्र येथील शेतकऱ्यांच्या समूहाने गट शेतीद्वारे जो निर्यातक्षम शेतीचा पर्याय महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्याला जो मान मिळवून दिलेला आहे तो आशय समजा किंवा डोंजा गावातील परांडा तालुक्यातील धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जो निर्यातक्षम शेतीचा पर्याय आज शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे की जो आपण नेहमी म्हणतो की आपला जो सी जो पर्याय आहे ए बी सी डी मधला सी सी मध्ये आपण काय म्हणतो, निर्यातक्षम शेती. तर तुम्ही म्हणाल की मग ऑलरेडी आहेतच ना, जे आहेत ते आपले मार्गदर्शक किंवा आपले मेंटॉर असणार आहेत. लक्षात आलं का? आपल्याला काय करायचं आहे, एकंदरीतच आपल्याला आणखीन क्षेत्र वाढवायचं आहे आणि त्या क्षेत्र कसं प्रकारे वाढवायचं आहे, तर जे कोणी अडीअडचणी काय असतात की बाबा शेती आहे, पाण्याचा बंदोबस्त नाही आहे, ठिबक सिंचन नाही आहे, परत तुमचं काय म्हणतात त्याला रोपं घेण्यापासूनची भ्रांती, परत सगळ्या म्हणजे एकंदरीतच शून्यापासून सुरुवात. तर काय होतं की मेन अडसर ठरते भांडवलाची. लक्षात आलं का? तर एकंदरीतच ज्या गुंतवणूकदारांना शेतीमध्ये इंटरेस्ट आहे की जे स्वतः प्रत्यक्ष तिथं जाऊन देखील त्या सगळ्या प्रक्रियेचा भाग ठरू शकतात, तर अशा नैतिक किंवा मौलिक आशयाने आपण तो ह्याचा आपल्या जो काही शाश्वत उत्पन्नाचा स्रोत आहे, जे काय आपले A B C D plan आहे, त्या आशयाने आपण तो विषय आपल्या धाटणीला घेतलेला आहे किंवा चर्चेला घेतलेला आहे. बाकी तुम्हाला माहिती आहे की एमध्ये आपण नेहमी चर्चा करतो ज्या काही मार्गिका आहेत प्रस्तावित, त्यांचे भविष्यात होऊ घातलेले चौफुले, बीमध्ये अंतर्गत तीस ते चाळीस फूट रस्त्यालगतचे शेतीपूरक प्रक्रिया किंवा धान्य साठवणीच्या आशयाने प्रकल्प, आणि शेवटचा डीमध्ये आपण चर्चा करत असतो की.